ची जी जागा आहे ते एस सी समाजातील महिलेसाठी राखीव सोडण्यात आलेली आहे आणि तिचं प्रतिनिधित्व दीन दलित शोषित पीडित जे प्रतिनिधित्व त्या लोकांसाठी करतात त्या लोकांना प्रतिनिधित्व मिळाले पाहिजे हे प्रामुख्यानं आमची सर्वांची मागणी आहे. आता आपल्याला माहीत आहे, माझ्याविषयी मी बोलतो आहे की जेव्हा निवडणूक डिक्लेअर झाली, निवडणुकीचा प्रोग्राम डिक्लेअर झाला, माझी तर म्हणजे खऱ्या अर्थाने मला अनेक लोक म्हणाले की आपण उभा टाकलं पाहिजे, आपण या नगरपालिकेचं प्रतिनिधित्व केलं पाहिजे. त्यावेळेस मी स्पष्ट नकार दिला की मी ही निवडणूक लढवणार नाही, ह्या कार्यकर्त्याच्या निवडणुका आहेत आणि कार्यकर्त्यांनी ह्या निवडणुका लढल्या पाहिजे, त्याचं प्रतिनिधित्व केलं पाहिजे. ही माझी सुरुवातीला प्रामुख्यानं भूमिका होती. परंतु माझे काही मित्र असतील, काही राजकीय मित्र असतील, त्यांचा आग्रह होता की ही निवडणुकीचं प्रतिनिधित्व आपण केलं पाहिजे. जवळजवळ मला कन्व्हेन्स करायला आठ ते दहा दिवस लागले आणि मग मी माझ्या सर्व कार्यकर्त्यांची बैठक घेतली आणि त्या ठिकाणी बैठकीमध्ये सर्व कार्यकर्त्याला मी अगोदर दिलं की आपण आपल्यापैकी ही नगरपालिकेच्या अध्यक्षपदाची निवडणूक लढवली पाहिजे. परंतु माझ्या कार्यकर्त्यांनी आग्रह केला की आपण ही निवड निवडणूक लढवावी, आपण जर निवडणुकीमध्ये जर उभा टाकला तर निश्चितपणे प्रचंड मताने आपला विजय होईल, अशी कार्यकर्त्यांनी आग्रह केला. आणि मी आग्रह कार्यकर्त्याच्या आग्रहास्तव त्यांचा सन्मान राखण्यासाठी मी सुद्धा विचार केला की आपण ही निवडणूक लढवली पाहिजे. आणि म्हणून ते चौदा तारखेपासून म्हणजे दहा तारखेपासून ते चौदा पंधरा सोळा तारखेपर्यंत ही प्रक्रिया चालली. मा मी कुणाच्या दारामध्ये विशेषतः मी तिकीट मागायला गेलेलो नाही आहे. मला विजयसिंह पंडित आमदार आदरणीय आमदार विजयसिंह पंडित यांनी आग्रह केला की अजितदादाचा निरोप आहे आणि आपण ही निवडणूक लढवली पाहिजे. मी मला मला थोडासा वेळ द्या, मी विचार करतो. पुन्हा अनेक फोन केले की आपण पुन्हा निरोप आहे की आपल्याला ही ताकदीनं निवडणूक लढवायची आहे, आपण ही ताकदीनं निवडणुकीमध्ये उतरा, आम्ही सर्व सहकार्य करू. आणि मी मला एका मिनिटामध्ये मी आठवले साहेबाला फोन केला, मी भेटायला गेलो आणि काही तांत्रिक अडचणी असतील मी दूर केल्या आणि मग मी निवडणूक ठरवायचं या ठिकाणी म्हणजे इच्छा व्यक्त केली की ठीक आहे, सर्वांची इच्छा जर असेल तर मी निश्चितपणे आपल्या निवडणूक लढवण्यासाठी मी तयार आहे. आणि म्हणून राहिला पुन्हा चिन्ह, त्या रिपब्लिकन पक्षाचं चिन्ह घ्यायचं का ग ग राष्ट्रवादीचं चिन्ह घ्यायचं. मी आठवले साहेबांना बोलल्यानंतर आठवले साहेब काय म्हणले की मी त्यांना पटवून सांगितलं की ही निवडणूक ही प्रभाग पद्धतीची आहे, खाली दोन उमेदवार नगरसेवक आणि एक नगराध्यक्षच आहे. तर आठवले साहेबांना मी कन्व्हिन्स केलं की घड्याळ चिन्ह घ्यायला काही हरकत नाही. हे म्हणजे हे सुद्धा तो तांत्रिक जी अडचण होती ती सुद्धा रिपब्लिकन पक्षाला जागा आणि आपण घड्याळीच्या चिन्हावर लढलं पाहिजे, मी त्याला मान्यता घेतलेली होती. परंतु आणि मला माहीत नाही की पेपरमध्ये एवढ्या बातम्या आल्या, माझं तिकीट डिक्लेअर झालं, फिक्स झालं, मी वाचले आल्यानंतर बरंचसं दोन तीन दिवस बातम्या चालल्या आणि पुन्हा एका मोठ्या वर्तमानपत्रामध्ये माझं तिकीट डिक्लेअर केलं. आणि पुन्हा तिकीट डिक्लेअर केल्यानंतर माझं त्याच्यामध्ये एकच प प्रश्न आहे त्यांना की मला ते डावलण्यात पुन्हा आलं, म्हणजे सोळा तारखेला सतरा तारखेला मला त्या ठिकाणी डावलण्यात आलं. याचा अर्थ असा होतो की माझ्या छबीचा पूर्णपणे, माझ्या प्रतिमेचा पूर्णपणे वापर करून जे त्यांना खाली कॅन्डिडेट्स उपलब्ध करायचे होते ते उपलब्ध करून घेण्याचं काम ते मा माझ्या छबी आणि प्रतिमेचा त्यांनी उपयोग केला. आणि म्हणून सतरा तारखेला मला माझ्या मित्रांनी सांगितलं साडे अकरा पावणे बारा वाजता की अजितदादांनी काय कुठला कॅन्डिडेट जाहीर केला वगैरे वगैरे वगैरे. माझं कॅन्डिडेट जाहीर करायला आणि माझ्या नाकारण्याला कुठलाही विरोध नाही, मला नाकारण्याला मला काही नाही, राजकारणामध्ये चालतं, कुणाला तिकीट द्यायचं कुणाला नाही द्यायचं हे राजकीय नेते ठरवतात. परंतु ज्या पद्धतीनं डावलण्यात आलं, ज्या पद्धतीनं जे उमेदवारी दिली, माझं या ठिकाणी आजची पत्रकार परिषद घेण्याचा एकच मा म्हणजे माझं ध्येय आहे की त्यांनी ज्या पद्धतीनं उमेदवारी दिली, म्हणजे शेख मुजीब नावाच्या त्याची बायको आणि बायकोची आई शेख मुजीबच्या सासूला तिकीट देण्याचं काम केलं. म्हणजे याचा अर्थ आहे तुम्ही ओरिजिनल एस सीला डावलण्याचं काम केलं. एका मुस्लिमने ठेवलेल्या किंवा म्हणा किंवा लग्न केलेल्या महिलेशी, आमच्या भगिनीशी लग्न केलं आणि त्याच्या सासूला तिकीट कुणाच्या तरी सांगण्यावरून, कुणाच्या तरी, मला तर असं ह्याच्यामध्ये एकही माहिती मला की ह्याच्यामध्ये म्हणजे जे लोकांमध्ये चर्चा चालते की ह्याच्यामध्ये प्रचंड आर्थिक व्यवहारसुद्धा झालेला आहे, ते मी त्याच्याबद्दल काही बोलणार नाही, परंतु असा लोकांमध्ये चर्चा आहे. आणि आजची प्रेस घेण्याचं एकच कारण आहे, तुम्ही जर एस सीच्या लोकांना डावलत असे डावलत असाल, तुम्ही जर कुणी ठेवलेल्या म्हणजे लग्न केलेल्या महिलेच्या सासूला जर तिकीट द्यायचं असेल तर या प्रवृत्तीला माझा आणि पूर्ण आंबेडकरी समाजाच्या सर्व कार्यकर्त्याचा ह्याला विरोध आहे. आणि ही जी त्यांची प्रवृत्ती आहे ही प्रवृत्ती अत्यंत वाईट आहे. मी त्यांचा जाहीर निषेध करतो की आपण एका आज सगळ्या पेपरला तुम्ही आपण सगळे पत्रकार बांधव आहेत, तिकीट कुणाला सुटलं पेपरला बातम्या, शेख मुजीबला तिकीट सोडण्यात आलेलं आहे. ह्या सर्व अशा बातम्या.